आजी आम्ही चाललो, आमच्या आप्पाजी येत नाही घ्यायले.
ओ my बाई चालले का व माय? आता व आता मग मी एकटीच राहू का घरी? काय आप्पाजी माय तुला येतील घ्यायले?
आजी मग तू बी चाल ना, चाल ना मग. तुला गमत नाही का मी गेली तर? तुला तुला करमत नाही का मला सोडून? मग आजी चल चल, मा मा आप्पाजीच्या घरी तू बी चाल. मा आप्पाजीच्या घरी मा आप्पाजीला सांगतो ना मी, मा आजीला घ्या म्हणून. हा चाल ना मग तू. मा आप्पाजीचं घर लय मोठं आहे. मा आप्पाजीच्या मा आप्पाजीच्या घरी सगळंच आहे. तू तर आलती ना मा आप्पाजीच्या घरी. तू मा आप्पाजीला भाऊ कोण म्हणता वा? त्याला का भाऊ आहे का मा आप्पाजी?
मग तो आप्पाजी मागून आहे तो, पहिले मा भाऊ आहे तो, मा भाऊ आहे तो.
ओले मला आप्पाजी ताला भाऊ कसं काय असू शकते? हम्म, माय आप्पाजी आहेत ना ती, मा मम्मीचे पप्पा आहेत ना ते. ताला भाऊ नाही ना माझी. तू कोणाला बी काही म्हणत राहतं, तुला समजतच नाही काही. हे बाय, ते माले आप्पाजी आहेत, माले मा मम्मीचे पप्पा आहेत ते. मग ताले भाऊ कशी काय?
<laughs> मग तो आला आप्पाजी मागून झाला तो, पहिले मा भाऊ आहे, मी बहीण आहो त्याची.
खोटं नको बोलू, तू अशीच कळतं. मा आप्पाजी भाऊ कळतं, त्याला भाऊ त्याला भाऊ नाही. मला आपाजी आहेत ते, <laughs> माझी आजी आहेत ती. मा आपाजी मला लय लाल करतात. <laughs> आपाय मा आपाजीला भाऊ नको म्हणू, मग तू असं म्हणशील तर मी नेणार नाही. येऊ नको मा आपाजीच्या घरी.
<laughs> ओ ओ my बाई, बर बर माय नेत नाहीस का मग मले तो आप्पाजीच्या घरी? राहिलो माय मग मी काय माय एकली घरीच राहतो माय, तू जाय माय तो आप्पाजीच्या घरी. तो मामा आला का?
हा ना, मा मामा बी आला ना, म्हणून तर मा आपाजीने फोन केलता की मामा आला, मामा घ्यायला येते असं म्हणाले. मग माझी मम्मी आम्ही जाणार. तू आता घरीच राहतो मग, तू येत नाही मग? मग तू तू त्याला आपाजीच्या घरी जा ना, त्या मामाच्या घरी जा ना तू. मा मामाच्या घरी काय येतं?
मला आप्पाजी नाहीत व निधी, माय आप्पाजी वारले, देवा घरी गेले ते.
अले हो का, चांगलं चांगलं राहिले नसतील ना ते, बदमाशपणा केला असेल म्हणून जे जे बाप्पानं पा पा पनिशमेंट दिली आहे ना, असंच ना? ते आपल्या आपल्या गावातली ती तिकडली पिसा आजी देवाच्या घरी गेली तशी गेले का व? सगळ्या लोकांना नेऊन दिलं का मग ते? बापरे हो का व? मग जाऊ दे मग, तर मामा असतील ना, मामाच्या घरी जाणं मग तू आल्या.
नाही बा, मा मामाई लय म्हातारा चालता, आता माय मामा चालता येत नाही, जाग्यावरच असतात, मग मला कोण नेईन मग?
अले आजी तुला मामा चालता येत नाही, मग तू आता कोणाच्या घरी जाशील?
हो ना, म्हणून तर म्हटलं येऊ दे तो आप्पाजीच्या घरी, तो मामा आला मग मला काय येऊ नाही का?
मला आपाजीच्या घरी हम्म, मग मग आम्ही लय दिवस राहणार आहोत. आम्ही लवकर नाही येत काही घरी. आम्ही आम्ही महिनाभर राहणार आहोत. मग तुला गमणार नाही ना? मग आपाजीच्या घरी अं, आपाजीच्या घरी तुला गमणार नाही ना? मग कशी येतो तू?
गमते मले, मले कोण नाही गमत? आ? तू आहे, तुझी मम्मी आहे, तुझी आप्पाजी आहे, तुझी आजी आहे, तुझा मामा आला म्हणतो, मग राहीन ना मी तुमच्या संग.
आ? नाही बा, तू काय नाही येत मग आपाजीच्या घरी? मग तू भाऊ नको म्हणू मग आपाजीले. मग तू तू भाऊ भाऊ म्हणतो, अं, मला आजीले वहिनी म्हणतो, मग तुला वहिनीले तू वहिनी म्हण ना, तुला भावाला तू भाऊ म्हण. अं, मला आपाजीलाच लागे भाऊ वहिनी म्हणते. अं, मला आपाजीचं घर आहे ते. मग असं म्हणू नको की माझ्या भावाचं घर आहे. काय तू मागच्या बारीनं आलती तर काय म्हणस की माझ्याच भावाचं घर आहे, माझी भावजाई आहे असं म्हणस ना ती मला. मग मग तसं जर म्हणशील ना तर मग मी तुला देणार नाही. ते स- असं म्हणायचं ते निधीच्या आपाजीचं घर आहे, ते निधीची आजी आहे, तो निधीचा मामा आहे. अन तू तू म्हणू नको त्या भावाचं घर आहे. मग सांग, मग म्हणशील का? म्हणशील नाही ना? नाही तर मग मी तुला नेणार नाही. मग आपाजीला सांगेन येईल, मग आजीला घेऊ नका म्हणून.
<laughs> घेतला मा भाऊ हिसकून आहे ना का व? हा? <laughs> आव निधी दीड डोक्षेची, मला भाऊ आहे तो, तुही माय बाई भाशी येते, मा भावाची पोरगी, तुला नाही कळत.
अरे बापाले, तू माझ्या डोक्याचा खोकर करतो, तुला काहीच समजत नाही. आणि माई मम्मी तुझी भाची काय आली असणार आहे? तू माई मम्मी आहे ना ती, तू तर सून म्हणतो ना हो तिला सून. मग आता सूनचं भाची झालं का? तुला काही समजतच नाही. जाऊ दे तिकडे, तू येऊच नको मग आपाजीच्या घरी. तू असंच कोणाला काही म्हणत राहतं, येऊ नको, तू घरीच राह.
अरे निधी बाई, आजी कुठे गेली हो बाई?
हा तिचा आम्ही आले का तुम्ही? या ना.
हो आलो बा, भल कसं ऊन आहे. कर बरं सा- साखर पाणी कर. लिंबू आहेत का? लिंबू पाणी कर जरसं.
आपाजी, आम्ही आम्ही चाललो आमच्या आपाजीच्या घरी, आमचा मामा येते घ्यायले.
अरे बापा रे, मामाच्या घरी चालले का? कधी चालले बा?
आता आ- आ- मामा आला की, मामा घ्यायला आला की मग आम्ही चाललो. मी तुम्हाला पाणी आणू का प्यायले? कारण मग मी मी गेली की मग तुम्हाला पाणी कोण आणीन प्यायले? अम, अम, चहा चहा सांगू मम्मीले?
<laughs> हो गळ्या, निधी गेली तर मग मला पाणी कोण देईन? तो आजीले तर पाणी मागता मागता तो वाट सोकते तिकडे. हा दे बा पाणी देऊन दे बा, निधीच्या हातचं पाणी घेतो बा पिऊन. चहा नको सांगू आईले, ते तू आजी सरबत करते ना मले. सरबत पिता का तू?
<laughs> सरबत करतो आम्ही. चालो ये निधी, आण आपाजीला पाणी आण.
आपाजी, तुम्हाला माहित आहे का, मीन मम्मी मीन मम्मी मला आपाजीच्या घरी चाललो ना, अं, मला मामा येऊन राहिला ना, आपली आजी म्हणते मी बी येतो म्हणते. पा कशी आहे, तुम्हाला सोडून चालली, मग तुम्ही एकटेच राहायसाल ना घरी? हा येऊ नका देऊ आजीले, मग तुम्ही एकटे राहायसाल ना, मग तुम्हाला स्वयंपाक कोण करीन? मग तुम्हाला जेवायला कोण देईन? चहा कोण करून देईन? है ना आपाजी? आजीला येऊ नका देऊ, आजी मागं लागली. आजी म्हणते मी बी येतो म्हणते तुला आपाजीच्या घरी. मग आपाजी आजी आली तर मग तुमचं कसं?
काय काय बाजी आहे पट्टी का होय? आपाजीचे कान भरत का?
श्श, आपाजी सांगू नका मी असं म्हटलं. नाही, मी काहीच नाही म्हटलं, काहीच नाही म्हटलं. आपाजीला म्हटलं पाणी आणतो तुम्हाला प्यायले.
माय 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 लहान झाली आहे पट्टीची आवय. आ काय होते बा तो आपाजीच्या घरी मी आली तर? आ आपाजीचं घर झडते का तुला? आ जागा नाही का तू आबाच्या घरी मला राहिली?
पा पा आपाजी, पा आपाजी कशी मागं लागली. पा येतोच म्हणते. आपाजी मा आजी आली तर मग तुमचं कसं? तुम्हाला कोण चहा देईन, कोण जेवण देईन? मग रात्री तुम्हाला भेव लागेल ना आपाजी, एकटेच राहसान ना. माझे पप्पा बी येणार आहेत आम्हाला आम्हाला घ्यायले, मग तुम्ही एकटेच राहसान ना.
अरे का व? आ मले सोडून चालली? आ ते निधीच्या मामाच्या घरी चालली तू मले सोडून? हा मग मला भेव लागेल ना घरी, मला जेवायला कोण देईन? भूक लागते ना मला, तुला माहित आहे ना? मला सोडून जातं का तू?
आता जाऊ द्या ना, निधीच्या आबाच्या घरी जातो ना तिच्या आप्पाजीच्या घरी, तिचा मामा आला, मा भावाचंच तर घर आहे ते. निधी आता मला म्हणू देत नाही बापा मा भावाचं घर म्हणते, नाही नाही मा आप्पाजीचं आहे म्हणते. जातो ना आता तिच्या संग.
आपाजी पा मा आपाजीच्या घराले भावाचं घर म्हणते, अशी करते हे. आपाजी तुम्ही येऊच नका देऊ, गेले घरीच ठेवा.
नाही बाई, मी तर येतोच बाई वा, आता काही झालं तर चालते, मी तर निधीच्या आप्पाजीच्या घरीच जातो बाई वा. आ तुम्ही तुमचं पाहून घ्यावं, मी चालली बाई आता मी निधीच्या आप्पाजीच्या घरी, मा भावाचं घर आहे ते. पाना पाना कशी जीवार येते <laughs> म्हणून नको म्हणते मा भावाचं घर, मा आप्पाजीच आहे म्हणते ते घर. मा आजीले तू वहिनी कोण म्हणतो म्हणते <laughs> काय ना उळशी पट्टी. <laughs> हा घेतलं मा भावाचं घर हडपून, <laughs> मला जायची उजागरी नाही ठेवली आता आहे ना. का बाय मामा मा भावाचंच घर आहे ते, मी तर जाईनच, माझी वहिनी आहे तर ती.
पाय हो कशी बोलते निधी हे.
अशीच करून आली आपाजी मागच लागली मला, आपाजीच्या घरी येतो म्हणते. नेऊ का मग?
ने बा आता येतो म्हणते तो, आता ते मागच लागली तर काय करतो मग? ने बा मग तो मामा गाडी घेऊन येते का? गाडीत बसते ना ते. आ मांग बसून देचो, जाय घेऊन. मांग लागली व ते. आ निधी तू चालली ना, ने मग तिले मांग लढीन ना ते मग.
<laughs> हो लढतोच नाही तर मी. <laughs>
अशीच करते हे माग लागली म्हणून नेतो. चाल जाऊ आजी मग. पण मा आपाजीच्या घराले मामा भावाचं घर म्हणायचं नाही, ते घर मला आपाजीचं आहे. तर तिथून तू म्हणते की हे घर मा भावाचं आहे. काय सांगितलं म्हणायचं नाही, ते मा आपाजीचं घर आहे, माझी आजी आहे ते, मा मामा आहे तो. मा आजीले आजीच म्हणायचं, मा आजीले वहिनी नाही म्हणायचं, मा आपाजीला आपाजी म्हणायचं, भाऊ नाही म्हणायचं. सांगलं ना? येतो ना मग आता, ये जो मग, ये आता. तू मागं लागली मग नेतो ना मग मी. मला आपाजीचं घर लय मोठं आहे, मा मामाची गाडी बी लय मोठी आहे. चाल जो मग. पण तती तती म्हणायचं नाही हे मा भावाचं घर आहे, मला आपाजीचं घर आहे, <laughs> निधीच्या आपाजीचं घर आहे असं म्हणायचं, निधीच्या मामाचं घर आहे असं म्हणायचं. काय
बरं माय बाई, तू म्हणशील तसं, पण नेतो ना मले तो आप्पाजीच्या घरी.
तर मागं लागली तर न्यास लागेल ना, नाही तर लढशील ना घरी. चाल जो.
मग आपलं निधी आजीले नेतात वाल्या आणि मी व मग मल मला एकट्यालाच ठेवता का घरी? तुझ्या पप्पाही येते, तुझी मम्मी, तू, तुझी आजी सगळंच चालले बापा, आणि मी का एकटाच घरी राहू का मग?
म्हणजे तुम्ही बी येता का आता?
मग रात्री लाईन गेली तर मला भेव लागते ना बाई. हा
हो निधी घेव ते ते पाय ती मांग लागले. काय करावं बाई, निधीच्या आप्पाजीचं घरच तितकं चांगलं आहे, कोणाला या वाटते. घेव निधी, घे तेली घे.
आव, आपाजी तुम्ही आले तर चालते. तुम्ही मला आपाजीच्या घराला भावाचं घर नाही म्हणत. तुम्ही चला. हो, आपण सगळे जण जाऊ मग. हा? मी मला आपाजीला सांगतो मग फोन करून की माझी आजी माझ्या आपाजी बी येतात म्हणून. हो, आपण सगळेच जण जाऊ मग. मम्मी फोन दे, मम्मी मला फोन करायचा आहे आपाजीला.
<laughs> लावते बाई फोन आता.
जाऊ दे, <laughs> ते का समजत नाही. <laughs> दे बा दे सरबत दे. हिच्या संग बोलत बसलं ना तर टाइमही समजत नाही, काहीच नाही. लयच आहे लेकरू लेक. <laughs> चाल बा दे मला साखर पाणी दे, नाही लिंबू दे, काहीतरी दे. लय गैल्यासारखं होऊन राहिलं मला. हे काही चालले हे?
मला वाटते पराच्या दिवशी चालले वाटते ते, तिच्या भा बाबाचा फोन आलता ना.
असं असं मी हात पाय धुतो, करतो त्यात लोक.
अरे काहून आला तू?
अहो आई, मी तुला रात्रीपासून विचारतो विचारतो म्हणून राहिलो अन भुलूनच गेलो. आता मला जाता जाता आठवण आली की कवाई आपल्याला बी अं, शिटू बहिणीच्या भावाच्या लग्नाला जावं लागेल का मग?
सांग नाही ही विचाराने तू जाता जाता वापस आला का त्या कलासले? जा ना कलासले जाऊन ये पहिले, उशीर होईन तर कलास कर पाला त्याला पहिले आणि मग ये घरी. का नाही म्हणलं बाई, काय आला वापस, काही त्याला पेन पुस्तकच राहिलं का? धन्य रे रामा, तू बी लय पागलपणा करतो. आता अं, जा लागेल का नाही आता? ते बोलावलं तर जाशील ना, का तसं जातं का बिन माने ना?
आई, आता शिटू बहिणीच्या भावाच्या घरी कायला बोलवा लागते आपल्याला? अ, शांता शांता आईच्या घरी तर आपण तसंच जातो ना, बिना बोलायचं जातो आपण. मग मग राजू मामा बी शिटू बहिणीचा भाऊच आहे ना, मग मग आपल्याला त्याच्याच घरी काय बोलायची वाट पाहा लागते? आपण जाऊ ना आई लग्नात जाऊ ना. तसं बी आपल्याला यंदा कोणच तर बोलावलं नाही बाई लग्नात. हम्म, यंदा मी पंक्तीत जेवलोच नाही आई. मस्त लुंजी, बुंदी, शेव, पातोळीची भाजी. <laughs> आई, आपण कोणाच्याच लग्नात गेलो नाही हो यंदा. चाल ना आपण जाऊ ना त्या राजूमामाच्या लग्नात.
माझ्या तोंडाला पाणी सुटलं बापा, लोणजीचं नाव नको काढू. काय बा, आ, लोणजीचं नाव काढलं की माझ्या तोंडाला पाणी सुटते. मला भूल कशी आवडते ती. बरं मी काय म्हणतो ते जाऊ दे, ते राजूच्या लग्नाला जाशील तर जाशील, पण पहिले म्हणलं संध्याकाळच्या पहिले अं, शांताईच्या घरी जाऊन अं, त्याला म्हणा मा आईनं सात आठ कैऱ्या सांगितल्या. हा आज बरं लोणची करू आपल्या घरी.
आ मग त्याले त्याच्या घरी काय जावं लागते? मी क्लासून आलो की मळ्यातच जातो ना, डायरेक्ट ताज्या ताज्या तोडून आणतो ना, पोटेल घेऊन जातो ना.
आ, हा, अजिबातही नाही. ते देतात ना, मग तुम्ही मळ्यात गेले गेले धिंगाणा करता रे, लय नुकसान करता. कच्च्यान बाबड्यान लायन्यान बारक्यान कशाही घ- घेऊन येता कैऱ्या. हा तसं नका करू, फालतू खालून गोटे मारता, कैऱ्याला ला- मार लागते, खाली पडता, किती नुकसान करता तुम्ही. हा ते राखण्या ठेवायला या वर्षी अं, उगाच अं, जाऊ नको, घरी जाय मुकाट्यानं आणि शांताईले मागते देतात. आणि नसल्या तर त्या आईला म्हणा राहू दे, अर्जंट नाही. मा आई मा आईनं म्हणलं त्या घरी आणले की माझ्या घरासाठी पाच सहा कैऱ्या शिल्लक आणायला लावजो, असं म्हणतो. मग त्या आई देते, थैली भर देते आणून.
अ, तसं कोणाच्या घरून थैली उचलून आणण्यात मजा नाही ना हो आई. मळ्यात जाऊन अ, आ, कैरी अ, आंब्याच्या कैऱ्या तोडायची मजा आहे ना, झाडावर चढून <laughs> त्याची लई मजा येते ना आई. जातो ना मी. मी जास्त मी जास्त पोट्टेले नेत नाही ना. पाय, दो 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 दोन दोघच जण जाऊ आम्ही. हा, तुषाराला नेतो आणि मी जातो. हा, अन आम्ही गोटे नाही मारत, झाडावर चढून तोडतो. ओरिजिनल कैरी आणतो तुला, ओरिजिनल झाडावरची ताजी ताजी. मग तू लोणचंही करतो ना.
रिकामे धंदे करू नको, सांगलं तेवढं करून तर होय पहिले क्लासले होय. हा राहिला तर उश- एवढी मोठी फी भरली, उशीर होऊन राहिला, जाय पहिले.
हाव जातो, तू नको जाऊ, मी जाईन शांताईच्या घरी. मी पाहिन मग त्याच्या घरी जर नसल्या तर मग मी त्या आईले विचारून जाईन मळात. बस, मी विचारून जाईन ना त्याईले.
अ पोरा, जायचं नाही म्हणलं ना, ते मोठे बाबा कल्ला करतील बरं, मग सांगू नको मला.
करू दे, काय नाहीत म्हणत ते मोठे बाबा.
कुठे रे, कुठे जावं लागते? कोणा कोण काय म्हणत नाही?
कुठेच नाही बाबा. हा, मी मी क्लासले चाललो ना.
हा, तेच म्हटलं, जास्त हिंडत नको जातो. आणि अभ्यासाचं कसं काय चालू आहे? ते चालू ते कॅलिग्राफीचं कसं चालू आहे? काही लिहिता येऊन राहिलं बरोबर? करता येते काही? पेन हारू नको. काय केवढा मोठा पेन बापा, किती महागाचा, साडेतीनशे रुपयाचा पेन भेटला तो. साडेतीनशे रुपयाचा पेन असते का? का फसवलं दुसरं आपल्याला तर काय सांगता येते दुकानदाराचं? हारू नको बाबा, तो पाहिजो.
नाही बाबा, तेवढ्याचाच आहे, त्याच्यापेक्षा बी महाग आहे. आपल्याला साडेतीनशे रुपयातच भेटला, सस्ता भेटला. अ, अ, म- नाही तर बाकीच्या पोट्ट्याने तर लय मागा मागाचे आणले बाबा.
हा, असं असं असतील असतील, आपल्याला काय माहित, असू शकतात. बरं, तू ते अं, शिक चांगलं. हा, पण संध्याकाळी मला लिहून दाखव बरं काय काय शिकलं तर. अय देव डबा, चल चल येतो मी. पण म्हणलं संध्याकाळी माझा स्वयंपाक नको करू, ते ट्रिपला चाललो, तो मुक्काम आहे तिकडे. हा.
ओ my बाई, अं, मुक्कामी कोणत्या गावाला चालली माय? कोणत्या कोणता ट्रिप तुम्ही कोण हे?
बाबा कोण नाही, ते तुळशीराम आप्पा आणि ते अं, हे आई चालली शनी शिंगणापूरले. तो ते ती राहणार आहेत रातभर, तर मग मला बी रास लागते. स्पेशल भाडा आहे ना, स्पेशल नाईटचे तीन हजार रुपये स्पेशल दिले रात्रभर थांबायचे. मग काय करावं लागते? घरी झोपा का ते झोपा. अन हजार बघतात ना आपले. आणि सकाळ सकाळून दहा अकरा वाजता घरी येईल.
<laughs> बाबा, पण आता तुम्हाला मोठं भाडं भेटलं ना बाबा, मग मग मला उन्हाळ्यात ड्रेस घेसान का?
काय आले ते? हाच तर ते सगळा आहे.
बाबा, आपल्याला राजू मामाच्या लग्नात जायचं कम पडलं तर मग मी का हाच घालू का? ते ते शिटू शिटू वहिनीच्या भावाच्या लग्नाला झालं की ना आपल्याला.
सांग बाई, पोरगं नादाच लावते बाई. गेले का कोणा सांगितलं का पत्रिका आली का काय आली काही बी. रामा गेला लंडे कसं नको करू, जाय बरं ट्युशनले. आलं की जायचं काम पडलं की माहितच होते, मग बघता राजू आणतो ड्रेस.
जाऊ दे, अशीच करते माई आई. आता काय ले, ओळखीच्या लोकांना पत्रिका द्यायलाच पाहिजे असं काही आहे काय? नाही दिली तर कधी कधी विसरते कोणी कोणी. तर आपलं काम आहे तसंच जाव पंक्तीत जेवेले का कोणी नाही म्हणतच ते काय, पण मग आईले कोणी सांगाव.
बरं मी काय म्हणतो व, खरंच तो राजू आपल्याला पत्रिका देईनच, बिना द्यायचा काही राहणार नाही. हा लग्न तर मोठा आहे, त्याचा आदर्श नाही आहे, तर म्हणलं म्हटलं पत्रिका आली गेली तर आपल्याला वैर न्याय लागेल. हा तर पाहिजा मग सोय लाव जा.
हो तो पत्रिका दिन तो अयर तर न्यास लागेल. वा वा देऊ ना अयर अयर न्याले काय आहे? हो, साडी घेजो ते त्याच्या आईले आणि त्याच्या बाबाले दुपट्टा टोपी घेऊन घेजो. माणसाले काले कपडे घ्या लागतात, माणसाचे कपडे लय महागात जातात. एखादी एक साडी घेजो दोनशे तीनशे रुपयावाले आणि दुपट्टा लागे नारळ. हा
हं, चालते ना, काही गोर नाही. हा अं, साडी साडीचा अयर केला तर चालते. हा फक्त अं, काही ना काही पाहिजे हातात, जसं एखादं मला काहीच नसलं तर साजरं नाही लागत. अन पोरगीचं असतं तर कसं आंदण दिला जाते, आता पोराचं आहे त्याच्यानं आंदण बी नाही दिला जात ना. जसं अयर असला तर मग साजरं लागते. आता ते आपल्याला इतकं जवळचं मानतात म्हणून. हा नाही तर मग अं, दिलीची सुट्टी, <laughs> पण जवळच्या लग्नात सुट्टी नाही दिल्या जात ना.
बरं बरं पाहतो मग. पाहतो रात्री संध्याकाळी पाच राहतो कोणाला निजाले बोलावशील तर बोलावतो, नाही तर लावून घ्या दरवाजा आणि काकीच्या घरी चालत जाता दोघंही मायला को. हा बुडा बुड जवळ निजा रातभर, सकाळी उठलं की घरी यायचा. रात्री हुरहुर वाटेन तर.
नाही नाही अं, काय भेवाय वा आपल्या एका खाचा भेवाय, काही भेव नाही. अं, पाहतो ना मी. अं, काय मग फालतू दरवाजा लावा आणि जा. अं, पाहिन मग कसं वाटलं तसं. हा तुम्ही सकाळी सकाळून तरी दहा अकरा वाजतातच, वजे वजे अकरा म्हणतात तर बारा होतातच समजा.
अ, आता ते कसं अं, अकरा बारा बा ते सकाळी दहा वाजता निघून येऊ असं म्हणत, मग आता यायला तर वेळ लागतेच ना, ते काय सांगता येते. सकाळी येतोच मी जसा घरी. बाय ते ओदरल्या थैलीत ना मग पाचशेची नोट ठेवला आहे, असू दे ते घरात. अं, काही काम पडलं ओढलं तर हा आणि तशी खर्च नको, नाही तर मग काही आलं जातं घेशी निघत खर्च नको, ते तुमच्या जवळ ठेव रातभर घरी नाही मी तर.
बरं बरं हो, अं, माझ्या डबा न्या आणि संध्याकाळी मग पाहिजा मग काय मिळेल ते तुमचा जेवायचा तर, नाही तर शिल्लक दुकान दिलं पोळी टाकून. हा तर तिकडे हॉटेलात जेवसान तुम्ही, ते का तुम्हाला जेवायला बोलावतील काय? नाही बोलावलं तर काही काही लोक बोलावतात बाई ऑटोवाल्याला गाड्यावाल्याला जेवायले, आणि काही काही तर निजाली बोलावत नाहीत ना जेवायला बोलावत नाहीत. काय म्हणतात तू तर असं ना कुठे खर्च करसान मग हॉटेलात जेवून, त्याच्यापेक्षा देतो ना दोन पोळ्या शिल्लक डब्यात टाकून. हा आणि काही अं, उरल्या तर आपण संध्याकाळी जेवू जा, नाही मिळाला तर. हा भूक नसो पण शिदुरी असो माणसासंग. हा तसंच करतो, थांबा दोन पोळ्या टाकतो अजून मी त्याच्यात.
हो चालते दे बा, लय हुशार बायको भेटली मला, माझ्या ध्यानातही नव्हतं आलं हे. चांगलं आहे व इमले त्वच्यानं घर चालून राहिलं खरंच ना. दे बा ते दोन पोळ्या टाकून कुठे संध्याकाळी त्यानं तर म्हणलं या वेळेला तर जेवीन, नाही तर मग कायले पैसे खर्च करून ठेवतो मी, ऑटोतच निसतो जाय तिकडे रात काढ ना आपल्याला भाडं उर- उरतीन कसे आपल्याला पैसे. आपण याच्या संग हॉटेलात जेवशील आणि आपण हॉटेलात निसशील तर आपल्याला पैसे मागं टाका लागेल ना. मी बरोबर मग आपल्या जवळच्याच पोया जाईन आणि लागे ऑटोतच तर नेऊन देईन. जाय ते कशी तरी रात काढलं की जाय तिकडे, हजार रुपये पकतात ना.
हा तेच तर म्हणतो मग.
इमले लयच हुशार आहेस बिचारे तू, म्हणूनच तर मला इतके आवडतो.
जा बाई तुम्ही बी असं कौतुक नका करत जाऊ मला, मग मला अं, तुम्हाला जाऊच नाही द्या वाटत कामावर.
होय तिकडे बांध त्या पोळ्या, जाऊ दे मला, स्पेशल ट्रिप भेटली चालली मोठी बातच रंगात येते.